जनरेशन झेड म्हणजेच Gen-Z, ज्या जनरेशनला हे काहीच कामाचे नाहीत असं हिणवलं जातं, त्या Gen-Z जनरेशननं नेपाळमधील KP ओली सरकार उलथवलंय. या जेनझींच्या आंदोलनासमोर नेपाळ सरकारला झुकावं लागलंय. नेपाळचे पंतप्रधान KP Sharma ओली यांना राजीनामा द्यावा लागलाय. नेपाळमध्ये जेनझींनी क्रांती केली, मात्र हीच क्रांती अवघ्या 24 तासाच्या आत अराजकतेकडे झुकली. आंदोलकांनी नेपाळमध्ये हिंसा घडवली, जाळपोळ केली, सरकारी प्रॉपर्टीसह अनेक प्रायव्हेट प्रॉपर्टी आगीच्या भक्ष्यस्थानी झोकून दिल्या. अगदी लुटालुटही झाली. जेनझींच्या या आंदोलनामागचं वरवर दिसणारं कारण आहे नेपाळ सरकारनं सोशल मीडियावर घातलेली बंदी. पण सोशल मीडियावरची बंदी हे इतकंच कारण नाही, तर या आंदोलनामागचं खरं कारण आहे भ्रष्ट यंत्रणा, भ्रष्ट सरकार, भ्रष्ट नेते आणि त्यांच्या मुलांची सुरू असणारी अय्याशी. त्याचबरोबर नेपाळमधील वाढलेली बेरोजगारी आणि आर्थिक विषमताही या आंदोलनाच्या मुळाशी आहे. याच कारणांमुळे नेपाळी तरुणांच्या मनामध्ये मागील काही महिन्यांपासून संतापाचा लावा हा खतखतत होता. मात्र याच लाव्याचा स्फोट झाला जेव्हा नेपाळ सरकारनं सोशल मीडियावरती बंदी घातली. 8 सप्टेंबर 2025 ला नेपाळची राजधानी काठमांडूमध्ये हजारो तरुण एकत्र आले. यातील बहुतांश तरुण हे 18 ते 28 वयोगटातील होते. याच हजारो तरुणांचा मोर्चा काठमांडूमधील माहितीघर मंडल ते संसद भवन असा सुरू होता. हा मोर्चा शांततेच्या मार्गाने सुरू झाला. मात्र या मोर्चाला थांबवण्यासाठी सरकारनं मोठ्या प्रमाणावरती पोलीस तैनात केले. अगदी पोलिसांच्या मार्फत आंदोलकांवरती पाण्याचा मारा केला गेला. अश्रुधुरांच्या नळकांड्याही फोडल्या गेल्या. पोलीस इथवरच थांबले नाहीत, तर त्यांनी आंदोलकांना रोखण्यासाठी थेट ओपन फायरिंगच केली. याच ओपन फायरिंगमध्ये 19 आंदोलकांचा मृत्यू झाला. 400हून अधिक आंदोलक गंभीर जखमी झाले. अगदी पोलिसांच्या गोळीबारामध्ये अवघ्या 12 वर्षाच्या एका मुलाचाही मृत्यू झाला. सरकारच्या याच तानाशाहीमुळे, याच हिटलरशाहीमुळे आंदोलन उग्र झालं. गोळीबाराच्या घटनेची माहिती मिळताच नेपाळच्या अनेक शहरांमध्ये जनता रस्त्यावर उतरू लागली. काठमांडूमध्येही आंदोलकांची संख्या वाढू लागली आणि आंदोलनाला हिंसक वळण लागलं. पोलिसांनी आंदोलकांच्या चकमकी सुरू झाल्या. दगडफेक, जाळपोळ सुरू झाली आणि परिस्थिती हाताबाहेर गेली. अशावेळी सरकारकडून परिस्थिती कंट्रोलमध्ये आणण्याचे प्रयत्न सुरू झाले. अगदी कर्फ्यू लावला तरी काही परिस्थिती आवाक्यात येईना.
आंदोलन वाढत गेलं. काठमांडूसह पोखरा, भरतवल, दमक, बुटवल या शहरांमध्येही आंदोलन सुरू झालं आणि बघता बघता संपूर्ण नेपाळमध्ये हिंसा उसळली. या आंदोलनामागे सोशल मीडिया बॅन हे कारण जास्त चर्चिलं गेलं. मात्र हे एक कारण असलं तर यामागे भयंकर कारण म्हणजे भ्रष्टाचार, मिसगव्हर्नन्स, बेरोजगारी, नेपोकिडचा ऐशोआराम यामुळेच नेपाळवर ही वेळ आली आहे. आता या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण करणारच आहोत. मात्र सर्वात आधी सोशल मीडिया नेपाळमध्ये बॅन का केला गेला ते पाहूयात. नेपाळ सरकारकडून नोव्हेंबर 2023 मध्ये सोशल मीडिया कंपन्यांना कम्युनिकेशन आणि टेक्नॉलॉजी मंत्रालयाकडे कंपल्सरी रजिस्ट्रेशन करण्यासाठी आणि लोकल प्रेझेन्स एस्टॅब्लिश करण्यासाठी सांगण्यात आलं होतं. Hate speech, fake news, fraud आणि बाकी क्राईम रोखण्यासाठी सोशल मीडिया कंपन्यांनी नेपाळ सरकारच्या कम्युनिकेशन आणि टेक्नॉलॉजी मंत्रालयाकडे रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे, असं यामागचं कारण सांगण्यात आलं. यासाठी सरकारनं काही नोटीसही जारी केल्या. मात्र 5 सोशल मीडिया प्लॅटफॉर्म सोडल्यास कुणीच रजिस्ट्रेशन केलं नाही. ज्या कंपन्यांनी रजिस्ट्रेशन केलं त्यामध्ये एक मोठं नाव होतं, ते म्हणजे चीनचं टिकटॉक ॲप. सुप्रीम कोर्टानं देखील रजिस्ट्रेशन न केलेल्या सोशल मीडिया कंपन्यांवरती बंदी आणण्याची परवानगी सरकारला दिली. त्यानंतर 28 ऑगस्टला नेपाळ सरकारनं सोशल मीडिया कंपन्यांसाठी आदेश काढले की 3 सप्टेंबर पर्यंत रजिस्ट्रेशन करा, अन्यथा बंदी घातली जाईल. अनेक सोशल मीडिया कंपन्यांनी तरी देखील रजिस्ट्रेशन केलं नाही. त्यामुळे 26 सोशल मीडिया कंपन्यांवरती नेपाळमध्ये बंदी घालण्यात आली. यामध्ये फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप, युट्यूब, ट्विटर, स्नॅपचॅटचाही समावेश आहे. आंदोलकांचा आरोप आहे की सरकारनं हे यासाठी केलं की सोशल मीडियावरती आपला कंट्रोल ठेवू शकेल, सोशल मीडियावरती सरकार विरोधात पोस्ट करणाऱ्या जनतेचा आवाज दाबू शकेल. नेपाळमध्ये मागील काही महिन्यांपासून नेपाळचे पंतप्रधान, मंत्री यांच्या भ्रष्टाचाराला एक्सपोज करणारे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत होते. सरकारी मंत्री आणि त्यांच्या नेपोकिडच्या लॅविश लाईफस्टाईललाही एक्सपोज केलं जात होतं. त्यामुळे सरकारनं सोशल मीडियावरती बंदी घातल्याचा आरोप आंदोलकांकडून केला जातोय. मात्र नेपाळच्या तरुणांमध्ये भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि देशातील आर्थिक विषमतेबाबत खूप मोठा संताप आहे. 2024 मध्ये नेपाळमध्ये बेरोजगारीचं प्रमाण 20.82% होतं. नेपाळमध्ये नवे जॉबही क्रिएट होत नाहीयेत. अनेक तरुणांच्या हाताला काम नाही. त्यामुळे नेपाळी तरुणांना दुसऱ्या देशामध्ये कामासाठी जावं लागतंय. नेपाळची परिस्थिती इतकी खराब आहे की रशिया युक्रेन वॉरमध्येही 15,000 नेपाळी तरुणांनी सहभाग घेतला.
15,000 नेपाळी तरुण रशियाच्या सैन्यामध्ये भरती झाले. रशियानं देखील काही आठवड्यांची ट्रेनिंग देऊन या नेपाळी तरुणांना थेट फ्रंटलाईन वरती लढण्यासाठी पाठवलं. त्यामुळेच रशिया युक्रेन युद्धात देखील नेपाळी तरुण मारले गेले. मात्र नेपाळमध्ये रोजगार नसल्यानं रशियात जीवाची जोखीम असूनही हे नेपाळी तरुण रशियन सैन्यामध्ये भरती झाले. का तर रोजगार मिळावा, चार पैसे मिळवता यावे यासाठी. नेपाळच्या तरुणांची अशी विदारक अवस्था असताना राजकारणी आणि त्यांची मुलं मात्र ऐशो आरामामध्ये मदमस्त होती. नेपाळी नेत्यांची पोरं सोशल मीडियावरती आपल्या लक्झुरियस लाईफचा शो ऑफ करत होती. त्यामुळेच नेपाळी तरुणांनी सोशल मीडियावरती #NepoKids असा ट्रेंड सुरू केला. अगदी नेपाळी जनतेला भेडसावणाऱ्या रोजच्या समस्या आणि नेपो किड्सचं शो ऑफ यांचं कंपॅरिझन करणारे व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती फिरू लागले. तर चायनीज ॲप टिकटॉकवरही #NepoKids आणि #NepoBaby trend करू लागलं. नेपाळची संपूर्ण यंत्रणा भ्रष्टाचारानं पोखरलेली आहे. त्यात 70 पार म्हणजेच म्हाताऱ्या राजकारण्यांच्या धोरणांनी नेपाळचा तरुण वर्ग फ्रस्ट्रेटेड आहे. त्यामुळेच नेपाळ सरकार विरोधात मार्चमध्येही एक आंदोलन करण्यात आलं होतं. मार्चमधील आंदोलनावेळी एक गोष्ट समोर आली होती, ती म्हणजे नेपाळी तरुण डेमोक्रेसी व्यवस्थेला वैतागले आहेत. अवघ्या 10 वर्षातच नेपाळमध्ये डेमोक्रेसी नको तर पुन्हा राजेशाही हवी अशा प्रकारची मागणी केली जाऊ लागली होती. 2008 पर्यंत नेपाळमध्ये राजेशाही होती, लोकशाही नव्हती. नेपाळचे शेवटचे राजा किंग ज्ञानेंद्र हे होते. त्यांना हटवण्यासाठीही दोन मोठ्या चळवळी झाल्या होत्या. शेवटी 28 मे 2008 रोजी नेपाळमधील राजेशाही संपुष्टात आली आणि लोकशाही लागू झाली. नेपाळमध्ये लोकशाही लागू होऊन अवघी 17 वर्ष झाली आहेत. मात्र या 17 वर्षामध्ये 13 वेळा नेपाळमध्ये सरकार बदललंय. कधी केपी शर्मा ओली पंतप्रधान बनतात, तर कधी पुष्पकमल दहाल, तर कधी शेर बहादूर देउबा. या 3-4 राजकारण्यांच्या भोवती नेपाळची सत्ता फिरताना पाहायला मिळते. नेपाळमध्ये तीन महत्वाचे पक्ष आहेत. एक नेपाळी काँग्रेस, दुसरा Communist Party of Nepal United Marxist and Leninist, तर तिसरा पक्ष आहे Communist Party of Nepal Maoist Centre. हे तीन पक्ष छोट्या पक्षांसोबत आघाडी युती करून वारंवार सरकार बदलत राहिलेत. मात्र या तिन्ही पक्षाच्या हायकमांडवरच भ्रष्टाचाराचे आरोप झालेत. नेपाळी काँग्रेसचे हेड आणि माजी पंतप्रधान शेर बहादूर देउबा यांच्यावर विमान खरेदीमध्ये घोटाळ्याचा आरोप आहे. त्यांची पत्नी आरजू राणा देउबा, ज्या सध्या परराष्ट्र मंत्री आहेत, त्यांच्यावर देखील नेपाळी तरुणांना फेक डॉक्युमेंटच्या आधारे अमेरिकेत पाठवल्याचा आणि त्यांच्या माध्यमातून पैसे लुबाडल्याचा आरोप आहे. तर माजी पंतप्रधान पुष्पकमल दहाल यांच्यावरती माओइस्ट गोरिला फायटरसाठी आलेले पैसे लाटल्याचा आरोप आहे.
तसेच सध्याचे पंतप्रधान KP Sharma ओलींवरती एका टी इस्टेटला प्रायव्हेट कंपनीला विकून घोटाळा केल्याचा आरोप आहे. आता नेपाळमध्ये भ्रष्टाचार इतका बळावण्याचं कारण म्हणजे नेपाळमधील एक कायदा. नेपाळमध्ये असा कायदा आहे की सरकारच्या कोणत्याही निर्णयासंदर्भात कोणत्याच राजकारण्याची चौकशी होऊ शकत नाही. त्यामुळेच नेपाळमध्ये भ्रष्टाचार बोकाळलाय. आता विचार करा, एकीकडे भ्रष्ट यंत्रणा, भ्रष्ट नेते आणि त्यांच्या मुलांची अय्याशी, तर दुसरीकडे नेपाळी तरुणांमध्ये वाढत असलेली बेरोजगारी आणि गरिबी यामुळे आलेलं फ्रस्ट्रेशन. याच काळात सोशल मीडियावरती बॅन आणणारा निर्णय जर सरकार घेत असेल तर त्यामुळेच आधीच्या संतापाचा उद्रेक झाला आणि नेपाळमध्ये ही परिस्थिती निर्माण झाली. सोशल मीडियावरती बॅन आल्यानं ज्या काही थोड्याफार रोजगाराच्या संधी होत्या त्याही कमी झाल्या. त्यात नेपाळच्या इकॉनॉमीमध्ये पर्यटन खूप मोठा रोल प्ले करतो, जो आउटरीच आणि बुकिंगसाठी सोशल मीडियावरती अवलंबून असतो. मात्र सोशल मीडियावरती बंदी आणल्यानं पर्यटन व्यवसायही अस्थिर झाला. आता नोकरी मिळवायची तर मिळवायची कशी आणि कुठून, हा प्रश्न नेपाळी तरुणांसमोर उभा ठाकला आणि याच सर्व समस्यांमुळे नेपाळमध्ये उद्रेकाची सुरुवात झाली. सरकारनंही तानाशाही सुरू केली. आंदोलकांना रोखण्यासाठी अगदी गोळीबार केला. याच गोळीबारामुळे आंदोलन हाताबाहेर गेलं. देशभर जाळपोळ सुरू झाली आणि अस्थिरता निर्माण झाली. अखेर सरकारला झुकावं लागलं, गुडघ्यावर यावं लागलं. आधी होम मिनिस्टर, त्यानंतर ॲग्रिकल्चरल मिनिस्टर आणि शेवटी पंतप्रधान KP Sharma ओलींनाही राजीनामा द्यावा लागला. मात्र पंतप्रधान KP Sharma Oli यांनी राजीनामा देऊनही आंदोलन थांबलं नाही. आंदोलकांनी नेत्यांची घरं जाळली, पंतप्रधानांचं घर जाळलं, संसदही पेटवली. नेपाळच्या अर्थमंत्र्यांना तर रस्त्यावर पळवून पळवून मारलं गेलं. अगदी विरोधी पक्षनेत्याच्या घरावरही हल्ला केला. माजी पंतप्रधान देउबा आणि त्यांच्या पत्नीलाही घरात घुसून मारहाण करण्यात आली. तर माजी पंतप्रधान झलनाथ खनाल यांच्या घराला लावलेल्या आगीमध्ये त्यांच्या पत्नीचा दुर्दैवी मृत्यू झाला. प्रायव्हेट शाळा, हॉटेल्स पेटवली जाऊ लागली. मॉल्समध्ये लुटमार सुरू झाली. अगदी पशुपतीनाथ मंदिरावरही हल्ला केला गेला. म्हणजे ज्या क्रांतीच्या आगीमध्ये नेपाळमधील तरुणांनी ओली सरकार उलथवून लावलं, तीच क्रांतीची आग 24 तासाच्या आत अराजकतेच्या आगीमध्ये बदलली. जेनझींची हीच क्रांती कधी दंगे आणि लुटमारीमध्ये बदलली हे कुणालाच कळलं देखील नाही. 8 ते 10 सप्टेंबर पर्यंत नेपाळमध्ये असंच अराजकतेचं वातावरण पाहायला मिळालं. पंतप्रधान KP Sharma Oli यांनी राजीनामा दिल्यानं देशाला नेतृत्व नव्हतं. अखेर नेपाळ आर्मीला संपूर्ण परिस्थिती आपल्या हाती घ्यावी लागली.
नेपाळच्या आर्मी चीफनी देशाला संबोधित केलं आणि शांततेचं आवाहन केलं. आर्मी चीफनी Gen-Z आंदोलकांशी चर्चाही केली आणि अखेर नेपाळमध्ये अंतरिम सरकार स्थापन करण्याचा निर्णय झाला. मात्र अंतरिम पंतप्रधान म्हणून सुशीला कार्कींसमोर नेपाळमध्ये शांतता प्रस्थापित करणं, नेपाळला पुन्हा पूर्वपदावर आणणं, नेपाळमध्ये पुन्हा संविधान लागू करणं, तरुणांच्या समस्यांवरती तोडगा काढणं अशी अनेक आव्हानं असणार आहेत आणि ही आव्हानं त्या योग्यरित्या पेलतील इतकीच आशा आपण करू शकतो. मात्र नेपाळमध्ये जे घडलं ते आधी क्रांती आणि मग अराजकता असंच होतं. नेपाळच्या उदाहरणातून जगातील इतर देशांनाही मोठी शिकवण आहे, अगदी भारतालाही. देशातील जनतेला जर गृहीत धरलं, दुर्लक्षित केलं तर देश कधी ना कधी अराजकाच्या खाईत लोटला जातो हे निश्चित. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.